नमस्कार, मान्सूनबाबत एक महत्त्वाची अपडेट आली आहे. तुम्ही पाहतात हवामान अंदाज आणि बातमी यूट्यूब चॅनल आणि आज आपण पाहूयात की हवामान विभागाने मान्सूनबाबत काय अपडेट दिली आहे. तर बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की यंदा मान्सून वेळ आधी दाखल होणार अशी हेडलाईन आलेली आहे. तर हा वेळ आधी दाखल होणार म्हणजे हे अंदमान समुद्रात मान्सून वेळ आधी दाखल होण्याचा अंदाज आहे. अंदमान समुद्र, निकोबार बेटे आणि दक्षिण पूर्व बंगालच्या उपसागरात मान्सून 13 तारखेच्या आसपास किंवा 13 तारखेला दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मागच्या वर्षी या ठिकाणी मान्सून 19 मेला दाखल झाला होता. पण महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी मान्सून दाखल होणे आणि केरळमध्ये मान्सून दाखल होणे या तारखांचा काहीही संबंध नसतो. जरी या ठिकाणी वेळेआधी दाखल झाला तरी कधीकधी केरळमध्ये वेळेनंतरही मान्सून दाखल होऊ शकतो आणि केरळमध्ये दाखल झाल्यानंतरच मान्सून जो महाराष्ट्राकडे आहे तो कसा वेगाने येतो त्याबाबतचा अंदाज देण्यात येतो. हवामान विभागाने पण साधारणतः आत्ता जी अपडेट दिली आहे ती फक्त अंदमान समुद्र, निकोबार बेटे आणि दक्षिण पूर्व बंगालच्या उपसागरासाठीच दिलेली आहे. 15 मे रोजी हवामान विभाग एक प्रेस रिलीज करेल, एक पत्रकार परिषद घेईल, त्यामध्ये केरळमध्ये कोणत्या तारखेला मान्सून दाखल होईल याचा अंदाज हवामान विभाग देईल आणि त्यानंतर साधारणतः 6-7 दिवसात मान्सून तळ कोकणापर्यंत पोहोचत असतो. यंदा तो केव्हा पोहोचेल याबाबतच्या अचूक अपडेट्स येत्या दिवसात तुम्हाला या चॅनलवरती देण्यात येतीलच. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.